नमस्कार, आज आपण बनवणार आहोत रात्रीच्या उरलेल्या पोळ्यापासून स्वादिष्ट नाष्टा. त्यासाठी मी सर्वात आधी पोळ्या अशा प्रकारे चुरून घेणार आहे. हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. हे आपण काढून घेऊ. सर्व राहिलेले पोळ्या पण अशाच प्रकारे करून घ्यायचे आहे. तर पोळ्या आपल्या मिक्सरमधून बारीक करून झालेल्या आहेत. आता आपण एका कढईमध्ये तीन चमचे तेल घेऊ. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तर तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकू, अर्धा चमचा जिरे. मोहरी आपली फुटलेली आहे, त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा टाकूया. चांगला परतून घेऊ. कांदे आपले परतलेले आहे, त्यामध्ये आपण थोड्याशा मिरच्या मी अशा प्रकारे खुडून घेतलेल्या आहेत ते टाकूया. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकू. मिक्सरमधून बारीक केलेल्या पोळ्यामध्ये आपण थोडेसे पाणी अशा प्रकारे कालवून घेऊ. पाणी जास्त नाही टाकायचे, अशा प्रकारे भिजले पाहिजे. यामध्ये स्वादानुसार मीठ टाकू. हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण परतून घेतलेल्या कांद्यामध्ये टाकूया.
चांगलं मिक्स करून घेऊ. हे सर्व आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण थोडेसे शेंगदाण्याचे कूट टाकू. पोहे खाऊन खाऊन कंटाळला असाल तर अशा प्रकारे एकदा नाष्टा नक्कीच बनवून बघा, चवीला खूप मस्त लागतंय. पाच मिनिटं झाकून ठेवू. तर आजची आपली रेसिपी तयार आहे. आजचा आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.